मित्रांनो, अशा एका आज व्यक्तीची ओळख आपण करू. त्या व्यक्तीचं नाव आहे राजेंद्र काका शिंदे. अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि तालुक्यातील निमगाव वाघा या गावचे राजेंद्र काका शिंदे. लहानपणी हलाखीची परिस्थिती, शेतकरी आईवडिलांच्या पोटी जन्म घेतला. लहानाचे मोठे होत असताना गावच्या झेडपी शाळेमध्ये शिक्षण चालू केलं. आता झेडपीची शाळा, ना त्या शाळेला इमारत चांगली आहे, ना भिंती चांगल्या आहेत, ना भिंतीवरचं छप्पर चांगलं आहे. तशाच शाळेमध्ये राजेंद्र काकांनी लहानपणी शिक्षण घेतलं. पण त्या शाळेची त्यांना पहिल्यापासून खूप ओढ. त्या शाळेनं त्यांना स्वाभिमान दिला होता. त्या शाळेनं त्यांचं बालपण तिथं रमलं होतं. त्या शाळेत ते लहानाचे मोठे झाले. त्या शाळेत त्यांना संस्काराचे धडे मिळाले होते. त्या त्या शाळेत त्यांच्या मनगटामध्ये काहीतरी करून दाखवण्याची धमक निर्माण केली. नंतर जिल्हा परिषद शाळा सोडून ते हायस्कूलला गेले. त्यानंतर त्यांनी मोठं शिक्षण घेतलं आणि आयुष्यामध्ये एक सॉफ्टवेअर कंपनी टाकून हजारो लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवला. हजारो लोकांना आपल्या नोकऱ्या दिल्या. एक उद्योजक झाले. बघता बघता त्यांचं नाव झालं. त्या खेडेगावातून मी आलो आहे. त्या खेडेगावातली जी शाळा आहे त्या शाळेने मला घडवलं आहे. त्या शाळेने मला संस्कार दिलेत. मी जे काय आज उद्योग व्यवसायामध्ये इतक्या उंच पदावर गेलेलो आहे, उंचीवर गेलेलो आहे, त्या सर्वांचं श्रेय माझी जिल्हा परिषदची शाळा आहे. आणि काकांनी मनाशी निश्चय केला की या शाळेचा कायापलट करायचा. मित्रांनो, काकांनी स्वतःच्या कंपनीचा CRS fund वापरून, अधिक स्वतःचे पदरचे पैसे घालून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ज्या शाळेला सुरुवातीला छप्पर नव्हतं, पडक्या भिंती होत्या, मोडकळीस आलेली शाळा होती, ती शाळा नवीन बांधून दिली. मित्रांनो, नुसत्या खोल्या बांधून दिली नाहीत, नुसते डब्बे बांधून दिले नाहीत, तर एखाद्या महाविद्यालयाला, कॉलेजला लाजवेल इतकी भव्य टोलेजंग इमारत राजेंद्र काकांनी जिल्हा परिषद शाळेला निमगाव वाघाला बांधून दिली. मित्रांनो, त्या शाळेच्या बाहेरून रस्त्यावरून जात असताना कुणी म्हणणार सुद्धा नाही की जिल्हा परिषद शाळा आहे. इतकी जबरदस्त टोलेजंग त्यांनी इमारत बांधून दिली. प्रत्येक गोष्ट आखीव रेखीव, प्रत्येक गोष्ट भव्य दिव्य, प्रत्येक गोष्ट उत्तुंग त्यांनी त्या शाळेमध्ये केली. त्यांच्या सुयोग्य पत्नीने सुद्धा त्यांना साथ दिली. त्या शाळेतील ग्राउंड कसं असावं, इमारत कशी असावी, इमारतीचा फेस कसा असावा, इमारतीचा पोर्च कसा असावा, विद्यार्थ्यांची बैठक रचना कशी असावी, त्यातले बेंच कसे असावे, संगणक रूम कुठं असावा, सायन्स लॅब कुठं असावी, खेळाचे साहित्य कुठं असावं, या सगळ्या गोष्टींचा या दोन्ही दाम्पत्यांनी विचार केला आणि एक आदर्श शाळा त्या राजेंद्र काकांनी आणि त्यांच्या पत्नींनी बांधून दिली. मित्रांनो, ज्या शाळेने आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्या शाळेचे पांग राजेंद्र काकांनी फेडले. खरंच मला अशा माणसाला सलाम करावा असं वाटतो. काका, तुमचं हे उदाहरण हजारो लाखो लोकांना प्रेरणादायी ठरणार आहे. असेच हजारो लाखो राजेंद्र काका या समाजामध्ये निर्माण व्हावेत म्हणून हा सगळा प्रपंच आहे. तुमच्या दातृत्वाला मनापासून सलाम. धन्यवाद.